सगळ्यांनी कृपया शांततेत ऐकून घ्यायचंय.
कृपया आपणाला विनंती आहे बाबा हो, अरे आपल्या समाजात जन्मलेले वाघ आणि वाघिणी, अरे 10वीच्या, 11वीच्या, 12वीच्या मुली तुमचं आमचं कल्याण करण्यासाठी आमरण उपोषणाला बसले ते 8 दिवस झालं. अरे तुम्हाला एक दिवस वेळ मिळत नाही का व्यवस्थित? अरे घरातल्या गप्पा इथं मारता का? जरा नीटनीटकं ऐकून तरी घ्या. शासनाला घोडा लावायसाठी आम्ही इथं आलोय. वळ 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 करू नका, ह्याच्यामुळे तर पोती ओळखले अधिकाऱ्यांनी. महर्षी वाल्मिकी ऋषीला मानाचा मुजरा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना वंदन करून आजच्या कोळी समाज बांधवाचा कन्नड येथे उपोषणाचा आजचा 8वा दिवस असताना मला काल परवा या ठिकाणी काही महिला भगिनीने व्हिडिओ कॉल करून मला इथली परिस्थिती दाखवली. खरंच मी त्यावेळेस व्हिडिओ कॉलवर बोलत असताना मला काय बोलावं सुचत नव्हतं. आपला व्हिडिओ कॉल ठेवल्या ठेवल्या अक्षरशः मी महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना पहिले शिव्या दिल्या. त्या कथा कथा दसऱ्यात कशा धुणं धुते ना तशा त्यांना शिव्या दिल्या. मी त्यांना सांगितलं, अरे कोळी समाज बांधव इथं रस्त्यावर मर मर मरायला लागलाय आणि तुम्ही हरामखोरांना जातीचं नेतृत्व करत नुसती पांढरी कपडे घालून मिरवता का? तुम्ही का नाही इथं आलात? तुम्ही का नाही समाजाला आपल्या ताकद द्या? मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी राज्याचा उपनेता आहे, परंतु मी पहिल्यांदा समाजाचा कार्यकर्ता म्हणून आलो. मी पक्ष घरात ठेवलाय. आता मी आलो, माझ्यासोबत या तालुक्याचे माजी आमदार उदयसिंह राजपूत साहेब आले, माझ्यासोबत सुरवशे साहेब, DM साहेब आणि बरेचसे कार्यकर्ते आहेत. खरं तर मला इथं येण्यासाठी ज्यांनी मजबूर केलं, ज्यांनी मला मी इथं यावं म्हणून दिवसातून 10-10, 20-20 वेळा फोन केला, दिनेश तांबे, गायकवाड साहेब, या ठिकाणी आमचे शेवाळे बापू, या सर्व उपोषणकर्त्यांना यांची परिस्थिती बघितल्यानंतर मलाही राहावं ना. कुणाचं कृपया नाव राहिलं असेल तर सर्व आमच्या बापू काकुळे या ठिकाणी खरंच एकदा जोरात हाताला मुंग्या येईपर्यंत टाळ्या वाजवा या उपोषणकर्त्यासाठी.
भाऊ
आज बघा, 16, 17, 18, 20 वर्षाच्या मुली अरे आमरण उपोषणाला बसल्याच्या तुम्हा आम्हाला लाज वाटली पाहिजे अशी परिस्थिती निर्माण केली. आणि ताई, तुमचं आंदोलन वाया जाणार नाही याची वात महाराष्ट्रात आम्ही पेटवल्याशिवाय सोडणार नाही.
तुम्ही बघा ना, कुठे गेले आमच्या ताई? गेल्या का निघून? आहे ना? म्हणलं 8 दिवस होती, आता कुठे गेली बिचारी? या ठिकाणी मला अनेक लोकांनी सांगितलं आणि सर्व टीव्ही चॅनल वाल्याला देखील माझी विनंती आहे, का रे बाबा हो, आमचा समाज बारका आहे म्हणून तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही का? आमच्या मागण्या तुम्हाला दिसल्या नाहीत का? आम्ही रस्त्यावर उतरलेलं तुम्हाला दिसलं नाही का? अरे ज्या वेळेस अधिकाऱ्याला आया बहिणीवर शिव्या दिल्या जातात, ते आंदोलन तुम्ही दावणार का टीव्हीवर? आज आमच्या कोळी समाज बांधव, लहान लहान मुली आज 8 दिवस आमरण उपोषणाला बसल्या, ती तुम्हाला दिसत नाही का? ती तुम्ही टीव्हीवर बातमी दावली नाही का? का तुम्हाला जाणून बुजून दावायची नाही? असा आता आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाय. आता आंदोलनाच्या ठिकाणी आल्यानंतर परिस्थिती बघितली, काळीज अक्षरशः चिलविलं झालं. अरे पाऊस आल्यानंतर धप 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 पाणी पडतंय, त्यांचा हातरा पांघराचा भिजलाय. माझी विनंतीपूर्वक इशारा आहे, तुम्ही जर या राज्यातल्या कोळी समाज बांधवांना कुठलीही जाचक अट न लावता सरसकट एसटीचं प्रमाणपत्र दिलं तरच बरं आहे. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे, त्या ठाण्यात आमची लई कोळी आहेत बरं का. एकनाथ शिंदे, तुम्हाला थेट इशारा. तुम्हाला वाटत असेल दुसऱ्या जातीची लोक जरा संख्येनं जास्ती आहेत म्हणून तुम्ही भिवून लगेच त्यांच्या मागण्या कशाही मान्य करतात, पण एक देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे, अरे त्यांनी नुसता इशारा दिला म्हणून तुमची फाटली जरा जरा. आम्ही नुसता इशारा देत नाही, या राज्यातले सगळे रेल्वे रुळ उपसून उचलून टाकू. सगळे रुळ, रेल्वेची सगळी रुळ, सगळी पोकलेन मशीन लावून सगळी उपसून टाकू. त्यावेळेस तुम्हाला पळती भुई थोडी होईल. आणि लक्षात ठेवा, अरे ही आदिवाशाची अवलाद आहे, आम्ही कुणाच्या बापाला देखील सापडत नाही. आणि छाती ठोकपणे, छाती ठोकपणे जाणार हत्यारं घेऊन आणि रेल्वे रूळ पहिल्यांदा उकडायला चालू करणार. कारण आता सहनशीलतेचा आमचा अंत बघू नका, सहनशीलता संपत आलेली आहे.
म्हणून माझी विनंती आहे, गेंड्याच्या कातडीच्या सरकार, अरे जागा होगी, जागा होगी. अरे किती तुला लाथाडावं का, तुला काय काय करावं, तोंडावर पाणी मारू का सरकारच्या? हे झोपी गेलेल्या सरकार, हे गेंड्याच्या कातडीच्या सरकार, हे झोपीचं सोंग घेतलेल्या सरकार, अरे उठ की रे, उठा देवा भाऊ, उठा, उठा अजित पवार, उठा एकनाथ शिंदे. अरे आमच्या कोळ्याच्या आया बहिणी, अरे 10, 11, 12 वर्षाच्या मुली आमरण उपोषणाला बसले, त्या तडपायला लागले, त्या तडपून तडपून त्यांचा जीव कासावीस होतोय. अरे कसा लाजे वाटत नाही त्या तुम्हाला, कसं लाजे वाटत नाही त्या रे? या राज्याचे मुख्य सचिव, उपसचिव, सगळ्या डिपार्टमेंट सचिवांना माझी विनंती आहे, अहो तुम्ही जी कन्नडला जातीवादी प्रांत जी नेमलेला आहे, ती प्रांत एसटीचं प्रमाणपत्र देण्यासाठी 50,000 रुपये मागतोय. 50,000 रुपये दिल्यानंतर ती कसली कागदपत्र नाही जोडू द्या, एक कागदपत्र न घेता डायरेक्ट एसटीचं प्रमाणपत्र देतोय. आणि 50,000 नाही दिलं आणि आम्ही 100% पुरावे जर दिले तर ही प्रांत भागतर जातीचं प्रमाणपत्र नाकारतोय. फक्त ही पैशाचा खेळ चालू आहे. पैसे दिल्यावर कुठलाच पुरावा मागत नाही. अशा नालायक जातीवादी प्रांताची तात्काळ निलंबित करा, सस्पेंड करा. या प्रांताला सस्पेंड करा, या प्रांताला या प्रांताला या प्रांताला निलंबित करा,
सस्पेंड सस्पेंड करा, निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा,
निलंबित करा, निलंबित करा.
50,000 रुपये मागणाऱ्या प्रांताला 50,000 रुपये मागणाऱ्या प्रांताला 50,000 रुपये मागणाऱ्या प्रांताला
50 चपल्या दिल्याच पाहिजे. निलंबित केलंच पाहिजे. निलंबित केलंच पाहिजे.
पहिली मागणी अशी आहे, या माचकोर मस्तीवान गेंड्याच्या कातड्याच्या या प्रांताला शासनानं ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे. दुसरी गोष्ट आपली अशी मागणी होती, जी एसटीचं प्रमाणपत्र देताना इथला प्रांत व्हॅलिडिटी झालेला दाखला आणा आणि मग तुम्हाला देतो अशी मस्तीने त्याची गुर्मी तशी होती, ती त्यांनी आता रद्द केलेली आहे. आता डायरेक्ट कागदपत्र दाखल केली आपल्याला एसटीचं प्रमाणपत्र देणार. तिसरी गोष्ट, यांनी आता आजपासून जी जी फायली समोर येतील ती सगळ्या फायली आपल्याला एसटीचं प्रमाणपत्र देणार, कुठलीही अडवणूक करणार नाही. ज्याच्यामध्ये काय त्रुटी असेल, ज्याच्यामध्ये काय चुकीचं कागदपत्र असेल किंवा कमी जास्त पडलं असेल, ती कागदपत्र देण्यासाठी तत्काळ ते आपल्याला कळवतील. त्याची जबाबदारी तू स्वतः तिथे प्रांतापुढे ठाम मांडून बसायचं आणि ती घ्यायचं.
बरोबर आहे. आता खूप दिवस झाला आंदोलनाला, उपोषणाला. आता त्यांनी काही धाकले आणलेले आहेत, 40-50 धाकले तयार व्हायला लागलेत आतमध्ये. ती धाकलं 10-5 मिनिटं, अर्धा तास तासानं येतील. आणि आता ही जी काय धाकलं आले ही धाकलं घेऊ आणि उपोषण सोडावं अशी माझी आता आपणास विनंती आहे. उपोषण सोडलं पाहिजे का नाही ह्यांना नाही विचारायचं, तुम्ही सगळ्यांनी सांगायचं. आपल्या मनाप्रमाणे मागणी आता मान्य झाले त्या उपोषण सोडलं पाहिजे का नाही? तर माझी आपल्या सर्व उपोषणकर्त्यांना, सगळ्या आपल्या महिला भगिनी असतील, सगळ्या विद्यार्थिनी असतील, सगळे विद्यार्थी असतील, आपल्याला विनंती करतो की तुमच्या मागणीप्रमाणे, आपल्या मागणीप्रमाणे या ठिकाणचे आमदार राजपूत साहेब, या तालुक्याचे पोलीस निरीक्षक सानप साहेब, तसेच तहसीलदार साहेब या ठिकाणचा दाखला देण्यासाठी खरंच सांगतो खूप मोलाचा वाटा आहे. या ठिकाणला खरंच विसरता कामा नये. आता आपण म्हणू आयर उपकार केला का असं म्हणू, पण तसं नाही. ज्या गेंड्याच्या कातडीचा प्रांत सगळं कागदपत्र असताना देखील जाणून बुजून पैशाच्या हवसपोटी ती नाकारत होता, ती ह्या लोकांनी पुढाकार घेऊन त्याचा सगळा 2 नंबर धंदा बंद केला आणि आपलं एसटीचं प्रमाणपत्र काय त्याच्या चाकरीत देण्याचं कबूल केलं. आजपासून द्यायला सुरुवात झालेली आहे.